आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, कावळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेल्या तीन चार दिवसापासून ज्याची प्रचंड प्रतीक्षा सुरू होती त्या महायुतीची यादी अखेर बाहेर पडलेली आहे. महाधुरळानं तीनच दिवसापूर्वी शिवसेनेच्या संभाव्य उमेदवारांची नावं जाहीर केली होती आणि जेव्हा यादी बाहेर पडली तेव्हा फक्त दोन नावं ऐनवेळी बदल झाले आहेत. बाकी अठ्ठावीस नावं जी महाधुरळानं सांगितली त्याच अठ्ठावीस इच्छुकांना उमेदवारी मिळालेली आहे. फक्त दोन नावं ऐनवेळी बदल झाले आहे, एक प्रवेश झाल्यामुळं आणि एक आणखी काही कारणामुळं. जी तीस नावं महाधुरळानं चार दिवसापूर्वी सांगितली होती तीच नावं शिवसेना शिंदे गटाच्या यादीत आहेत. त्यामुळे महाधुरळाचा जो तंतोतंत अंदाज जो होता, संभाव्य जी नावं होती ती पुन्हा एकदा खरी ठरलेली आहेत. महाधुरळाचा हा पंच्याऐंशीवा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. प्रचंड उत्सुकता एकूण या यादीबाबत होती. तीन चार दिवस प्रचंड स्पर्धा सुरू होती आणि अखेर महायुतीच्या नेत्यांनी एकत्र बसून निर्णय घेतला आणि नावं जाहीर केली. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची यादी, जे तीस जागा या शिंदे गटाला आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक अंजली अशोक जाधव, माजी नगरसेवक अशोक जाधव यांच्या पत्नी अंजली अशोक जाधव आणि कृष्णा लोंढे. प्रभाग क्रमांक दोन वैभव माने, अर्चना पागर, स्वरूप कदम आणि प्राजक्ता जाधव या चारही शिवसेना. प्रभाग क्रमांक दोन चारही जागा शिवसेना लढवणार आहे. प्रभाग क्रमांक तीन वंदना विश्वजित मोहिते आणि प्रभाग क्रमांक चार मध्ये स्मिता मारुती माने आणि शुभांगी रमेश भोसले यांची नावं आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अनिल अधिक आणि समीर येवलुजे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये सौ सोनुले यांना उमेदवारी मिळाली आणि त्याशिवाय माजी नगरसेवक स्थायी समितीचे चेअरमन माजी चेअरमन नंदकुमार मोरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर आणि मंगला साळोखे यांची उमेदवारी आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये शिवतेज खराडे आणि अनुराधा खेडकर या दोघांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये शारंगधर देशमुख जे काँग्रेस सोडून शिवसेनेत आले, शिवसेनेचे नेते शारंगधर देशमुख आणि संगीता संजय सावंत यांची उमेदवारी झालेली आहे. प्रभाग क्रमांक दहा ज्यांच्या ज्याच्याकडे शहराचं लक्ष आहे तिथं अजित इंगवले यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक अकरा सिद्धी रांगणेकर यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक बारामध्ये आस्किन आजरेकर आणि सौ पवार रमेश पवार यांच्या पत्नी सौ पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक तेरामध्ये माजी नगरसेवक नियाज खान आणि ओंकार जाधव जे माजी स्थायी समितीचे सभापती संभाजी जाधव यांचे सुपुत्र आहेत. प्रभाग क्रमांक चौदामध्ये पूजा नाईक नवरे ज्या माजी नगरसेविका आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक चौदामध्ये अजित मोरे जे माजी नगरसेवक आणि परिवहन समितीचे माजी चेअरमन आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा दुर्गेश लिंगरज यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. प्रभाग क्रमांक अठरामध्ये सौ कौसर इस्माईल बागवान आणि प्रभाग क्रमांक वीसमध्ये अभिजित खतकर यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. महाधुरळानं दोन फक्त नावं वगळता जी बाकीची नावं संभाव्य म्हणून दिली ती सगळी नावं जशीच्या तसं जाहीर झालेली आहेत. महाधुरळाचा हा पंच्याऐंशीवा अंदाज तंतोतंत खरा ठरला आहे. फक्त दोन नावात बदल झालेला आहे. जाता जाता दोन किरकोळ बदल झालेले आहेत यादीत. प्रभाग क्रमांक एकमध्ये अमर भगवान साठे आणि गीता अशोक जाधव यांना शिवसेनेची उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक चौदामध्ये प्रकाश नाईक नवरे यांना उमेदवारी शिवसेनेने दिलेली आहे आणि सत्यजित जाधव यांना प्रभाग क्रमांक अठराऐवजी प्रभाग क्रमांक अकरामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे. ही आहे काही किरकोळ दुरुस्ती. धन्यवाद. यापुढं आपल्याला महापालिकेतल्या इत्तंभूत पडद्यामागच्या हालच्या उद्याची बातमी आज हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.